मोठी बातमी मुंबईतनं आहे. मुंबई गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकानं वडाळा परिसरामध्ये मोठी कारवाई केली आहे. चार पिस्तूल आणि अठरा जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. या कारवाई दरम्यान पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये भैयू खरे, दशरथ बरोलिया, सुलतान बरोलिया, धर्मेंद्र भाटी आणि गौरव देवरा यांचा समावेश आहे. गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व आरोपी मध्य प्रदेशमधील इंदूर येथील रहिवासी आहेत आणि ते शस्त्र विकण्याच्या उद्देशानं मुंबईमध्ये आलेले होते. पाच आरोपींपैकी तिघांचे पूर्वीचे गुन्हेगारी रेकॉर्ड आहेत असंही समजतंय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. ऋतिक गणकवार आपल्यासोबत आहेत. ऋतिक, जी कारवाई करण्यात आलेली आहे मुंबईमध्ये वडाळा परिसरामध्ये, त्यातली काय माहिती समोर येते?
नक्कीच आपण बघतोय ऋतुजा की मोठी टोळी जी आहे ती शस्त्र तस्करांसाठी मुंबईमध्ये आलेली होती आणि या टोळीचा पर्दाफाश करत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. गुन्हे शाखेकडून ही मोठी कारवाई केलेली असून वडाळ्याचा जे के नॉलेज हा जो मार्ग आहे त्या मार्गावरती या ज्या शस्त्र तस्करी करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एकंदरीत त्यांच्याकडून अनेक जो शस्त्रसाठा आहे ते देखील जप्त करण्यात आलेला आहे. त्यामध्ये चार पिस्तूल आणि अठरा जिवंत काडतुसे जे आहेत जप्त करण्यात आलेले आहेत. जवळपास यामध्ये पाच आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्यांची नावं भैया खरे, दशरथ बलोरिया, सुलतान बलोरिया, धर्मेंद्र भाटी आणि गौरव देवरा असा या आरोपींचा समावेश आहे. मात्र एकंदरीत बघतोय की जी गुन्हे शाखेने मोठी कारवाई केल्याचं पाहायला मिळतंय. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.